नमस्कार, आज दिनांक 28/8/2024 लोडिंग आपण पाहत आहोत. श्री ज्ञानदेव गणपत मातोले, काळेवाडी, जांभळे, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. आता ह्या सरांनी आपल्याकडं पहिलं सफेद चंदन, रक्तचंदन लावलेलं आहे. चंदनामध्ये होस्ट म्हणून महोगणी. महोगणी म्हणजे हे झाड जंगली झाड आहे, ज्याचा वापर आपण जहाज बांधणीसाठी, ट्रकच्या बॉडीसाठी, फर्निचरसाठी यासाठी होत असतो आहे. आणि महोगणी झाड सरळ वाढत असल्यामुळे इतर पिकाला वसप होत नाही. सरळ वाढत असल्यामुळे आपल्याला जमीन अडकत नाही. दुसरी गोष्ट, सरासरी 8-10 वर्षामध्ये झाड तोडायला येतं आणि आपल्याला हे घनफुटावरती विकलं जातं. महोगणीचं वैशिष्ट्य म्हणजे टिकाऊ लाकूड आणि फांदी नसल्यामुळे आपल्याला सरळ वाढ. अशा प्रकारचे महोगणीचं लोडिंग आपण बघू शकतो आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायचं आहे. आपल्या ह्या चॅनलवरती 7000 व्हिडिओ आहेत, त्यासाठी आपल्याला घर बसल्याही व्हिडिओ पाहता येतील. आता जे ज्ञानदेव मातोले साहेबांनी जे बुकिंग केलेलं आहे महोगणी, ही आफ्रिकन महोगणी आहे. याचा वापर आपल्याला जहाज बांधणीसाठी, ट्रकच्या बॉडीसाठी, फर्निचरसाठी तसेच शेतीच्या कंपाऊंडसाठी आपण 6-6 फुटाला सिमेंटचं पोल न लावता जर सजीव कंपाऊंड केलं तर आपल्याला ह्या झाडापासून भवितव्यात 8-10 वर्षामध्ये झाड विकलं जातं. घनफुटावरती सरासरी 1200 ते 1500 रुपये घनफूट हा बाजार भाव त्याचा आता सध्याचा आहे. आणि महोगणी म्हटलं तर हे झाड सरळ जातं, त्यामुळे जमीन अडकत नाही. सिमेंटच्या पोलच्या ऐवजी जर आपण कंपाऊंडला महोगणी लावली तर आपल्याला हे फायद्याचं पीक आहे. आणि 100% जंगली झाड असल्यामुळे खत पाण्याची फवारणीची गरज नाही. एका वर्षातच हे झाड 12-15 फुटापर्यंत वाढत असतं. महाराष्ट्रात आपली महोगणीची बरीच लागवड आहे. हे रोप आपल्याला पोच 50 रुपये होते आणि कंपाऊंडला आपण सिमेंटच्या पोलपेक्षा 50 रुपये झाड जर लावलं आपण तर आपल्याला कंपाऊंडचा चांगला फायदा होतो आहे. बघू शकतो आहे आपण, अशा प्रकारचे लोडिंग चालू आहे. ह्याच गाडीमध्ये आपण पेमगिरीचे जे भाऊराव भागाजी कोल्हे म्हणून आहेत, त्यांचा व्यवसाय अक्षय मंडप लाईट डेकोरेशन आहे. पेमगिरीसाठी आपण ह्याच गाडीमध्ये लिंबूचं लोडिंग पाहणार आहोत. त्यानंतर इस्लामपूरमधील केशव पाटील, त्याचबरोबर शशिकांत माळी यांचं पण लोडिंग या गाडीमध्ये असणार आहे. अशा प्रकारचं शेअरिंगवरती आपल्याला ही रोपं सर्व महाराष्ट्रभर घरपोच पाठवले जाते.
झाला 90 90 झाला का?
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. बघू शकतो लोडिंग. जंगली झाड असल्यामुळे जास्त मेहनत करायची गरज नाही. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे.
रक्षाचंदन 10 भरलं का?